संत गजानन महाराजांचा आज 146वा प्रगट दिवस मोठ्या थाटामाटात संत नगरी शेगावमध्ये साजरा केला जात आहे. मोठ्या संख्येत भाविक जे आहेत महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आज बुलढाणा जिल्ह्याच्या या विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संत नगरी शेगावमध्ये दाखल झालेलं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या 2 दिवसापासून भाविकांची मोठी गर्दी जी आहे Shegaon मंदिरात झाल्याचं पाहायला मिळतंय. वीकेंड आणि 146वा प्रगट दिन असा दुहेरी योग जो आहे तो भाविकांनी साधल्याचं चित्र जे आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मोठी गर्दी भाविक जे आहे संत नगरी शेगावमध्ये करत आहेत. एकंदरीतच हजारोंच्या संख्येने सकाळपासून देखील भाविक जे आहे संतनगरी शेगावमध्ये यायला तयार झालेले आहेत आणि गेल्या 2 दिवसापासून मंदिर प्रशासनाने भाविकांना गजानन महाराजांचे दर्शन अत्यंत सुलभरित्या घेता यावे म्हणून रात्रभर 2 दिवस मंदिर खुले ठेवण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. काही भाविक या ठिकाणी पोहोचले, आपण विचारू. ताई, मला सांगा कुठनं तुम्ही आलेले आहेत आणि आज दर्शन झालं का, कसं वाटतंय?
छान वाटतंय. आम्ही शेगावचेच आहे प्रॉपर आणि दर्शन झालं आमचं.
किती तास लागतात दर्शनाला?
तसं दर्शनाला 5 तासाची रांग आहे. आम्ही मुखदर्शन घेतलं, 40 मिनिट लागले आम्हाला.
काय गर्दी पाहून काय वाटतंय आज?
गर्दी पाहून गजानन महाराजांच्या भाविकांची दिवसेंदिवस भरपूर गजानन महाराजांचे भाविक आता हे झालेले आहेत आणि महाराजांच्या कृपेने आमचंही प्रॉपर शेगावच्या लोकांचंही आम्ही म्हणजे खरंच भाग्यवान आहोत की महाराजांनी आम्हाला इथे राहण्याची संधी दिली.
निश्चितच शेगावचे जे रहिवासी आहेत ते स्वतःला भाग्यवान समजतात की त्यांना संतनगरी शेगावच्या गजानन महाराजांच्या या भूमीमध्ये राहायला मिळतंय. बरेचसे भाविक जे सकाळपासून या ठिकाणी दाखल होत आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारण्याचा प्रयत्न करू. ताई, मला सांगा, कुठनं तुम्ही आलेला आहात?
आम्ही पांढुर्ण्यावरून.
पांढुर्णा, जिल्हा कुठला आहे तुमचा?
छिंदवाडा. म्हणजे जिल्हा आता पांढुर्णाच झालाय, पण हे आहे छिंदवाडा.
छिंदवाडा. छिंदवाडा.
छिंदवाड्यातनं आले तुम्ही. बरं, काय अनुभव आहे गजानन महाराजांचा तुम्हाला?
छान लागत आहे, आनंद होत येत आहे.
किती गर्दी आहे? गर्दी पाहून कसं वाटतंय?
हा, गर्दी पाहून खूपच हे वाटत आहे.
किती लोक आले तुम्ही?
आम्ही 10 जण आलो.
कशाने आलात?
आम्ही ट्रेन.
ट्रेन आलात. मिळेल त्या वाहनानं भाविक जे आहे संतनगरी शेगावमध्ये दाखल होत आहे. काही खाजगी वाहनाने येत आहेत, ट्रेन येतात, बसचा सुद्धा बरेच भाविक वापर करताना पाहायला मिळतात. त्यामुळे गजानन महाराजांच्या 146व्या प्रगट दिनानिमित्त आपण शेगावीला गेलं पाहिजे, गजानन महाराजांचं दर्शन घेतलं पाहिजे या भावनेतून लाखोंच्या संख्येनं जे भाविक आहेत ते संतनगरी शेगावमध्ये गेल्या 2 दिवसापासून दाखल झालेले आहे. शनिवार आणि रविवारचा हा वीकेंड आहे आणि भाविकांनी संतनगरी शेगावमध्ये मोठी गर्दी केलेली आहे आणि भाविकांना कुठल्याच प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाकडून देखील चोख असा बंदोबस्त जो आहे भाविकांच्या सोयीसाठी करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आज गजानन महाराजांच्या या 146व्या प्रगट दिनानिमित्त भाविकांची मोठी मांदियाळी जी आहे ते संतनगरी शेगावमध्ये पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.